नमस्कार, मी वैभव छाया. दोस्तों, अनेकदा संसदरत्न पुरस्काराने सन्मानित झालेल्या चार टर्मच्या खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळेंनी एन डी टी व्हीच्या एका कार्यक्रमात जातीनिहाय आरक्षणावर बोलताना जो काही तर्क दिलाय, जो उपाय सांगितलाय आणि त्यानंतर त्यांनी आरक्षण हे जातीनिहाय न ठेवता ते फक्त आर्थिक निकषांवरच असलं पाहिजे असं जे विधान केलंय ना, ते ऐकून मला खरंच धन्य वाटलं. का वाटू नये बरं? मलाच नाही तर अख्ख्या सोशल मीडियावर भाजपाची I T sale वगळता, म्हणजे भाजपाच्या I T सेलचे ट्रोलर सोडले तर जवळपास सर्वांनाच प्रचंड धन्य धन्य आणि कृत्य कृत्य वाटलंय ताईंचं ते स्टेटमेंट ऐकून. काल जेव्हा तो व्हिडिओ मी पाहत होतो तेव्हा राहून राहून मला बाबासाहेबांचीच खूप आठवण येत होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या अखेरच्या दिवसात काही मुद्द्यांवर खूप जोर दिला होता. त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे खासदारांना चांगल्या प्रकारे प्रशिक्षित करण्याचा मुद्दा. पण दुर्दैव असं की बाबासाहेबांना फार वेळ मिळाला नाही, लवकरच त्यांचं महापरिनिर्वाण झालं आणि त्यांचं हे महत्त्वाचं काम मात्र कायमचंच अपूर्ण राहून गेलं. खूपच महत्त्वाचं काम होतं ते. लोकांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या प्रतिनिधींना जर भारताच्या सोशल स्ट्रक्चरची जाणीव नसेल तर ते प्रतिनिधी किती बिनकामाचे बनतात हे आपण अनेकदा पाहिलेलंच आहे. वेगवेगळ्या प्रकरणात वेगवेगळ्या उदाहरणात आपण अनुभव घेतलेलाच आहे. कधी आपले आमदार जाहीरपणे शिव्या देतात, खासदार जातीवाचक बोलतात, अगदी संसदेत बोलतात, तर कधी थेट मारामारीवर पण उतरतात, तर कधी भर रस्त्यात मुके घेतात, तर कधी भर रस्त्यात हायवेवर एम एम एस बनतील अशी धाकडगिरी करताना आपण टी व्हीवर पाहिले, मोबाईलवर पाहिलेले. आपण लोकप्रतिनिधी आहोत, आपण लोकांसाठी आहोत याचं भान किंवा याची जबाबदारी नसलेले लोक आज राज्याच्या विधानभवनात आणि देशाच्या संसदेत अधिक करून भरलेले आहेत. गेल्या काही महिन्यात महाराष्ट्रातल्या विधानभवनात सत्ताधारी आणि विरोधी पक्षातल्या आमदारांनी ज्या पद्धतीनं लाजा सोडून वर्तन केलेलं आहे ना, ते अजून तरी कुणी विसरलेलं नाही. मग ते जितेंद्र आव्हाडांचं मंगळसूत्र चोरांचा म्हणून विधानभवनात ओरडत चालणं असेल किंवा पडळकरांचं त्यावर शिव्या देणं, मारामाऱ्या करणं, लोकांना बोलवून विधानभवनात मारामाऱ्या करणं असो किंवा विधानभवनात बसून रम्मी खेळणं असो, आपण जर लिस्ट काढायला गेलो ना तर ती लिस्ट थांबता थांबणार नाही. म्हणून आपण जे प्रतिनिधी निवडून देतो त्यांना जबाबदारीचं भान, सोशल स्ट्रक्चरचं ज्ञान आणि भारताच्या सोशल फॅब्रिकची जाण असणं खूप गरजेचं आहे. पण दुर्दैवानं हे फार कमी लोकांनाच ठाऊक असतं आणि म्हणून सुप्रियाताईंच्या विधानावर बोलणं खूप गरजेचं आहे. माननीय खासदार सुप्रियाताई सुळे, ज्या चौथ्यांदा लोकसभेत खासदार म्हणून आपली टर्म बजावतात, त्यांच्या आर्थिक निकषावर आधारित आरक्षणाच्या वक्तव्यावर आपण येऊयात, अगदी विस्तारानं येऊयात. एकही मुद्दा न सोडता आपल्याला त्यावर बोलायचंच आहे, त्यावर चर्चा करायचीच आहे. पण त्याआधी एका महत्त्वाच्या मुद्द्यावर आपण चर्चा करूयात आणि तो मुद्दा म्हणजे सुप्रियाताईंच्या जेन झीच्या सोबत वेल कनेक्टेड असण्याचा मुद्दा.
सुप्रिया सुळेंनी ज्या एनडीटीव्हीच्या कार्यक्रमात आर्थिक निकषावरील आरक्षणाचं वक्तव्य केलं तो कार्यक्रम एका हॉलमध्ये होता. त्या कार्यक्रमाला अतिउच्चभ्रू वर्गातील विद्यार्थी बोलावले गेले होते. सध्या या अशा पोरांना जेनझीचा टॅग मिळालेला आहे. त्या जेनझीच्या पोरांची, विशेषतः भारतातल्या पोरांची अक्कल काय आहे हे विचारायला नकोच. त्या मुठभर पोरांनाही नंदी बैल माना डोलावतात ना, तसं माना डोलावून आर्थिक निकषावरील आरक्षणासंदर्भात जोरजोरात होकार दिला आणि त्यावर ताई म्हणाल्या की पहा, मी किती वेल कनेक्टेड आहे जेनझी बरोबर. खरं तर ताईंना अजून ठाऊक नाही ही जेनझी कधीच भाजपाच्या कच्छपी लागलेली आहे. थिल्लरपणा आणि उथळपणा करण्यात या पिढीचा हात कोणीच धरू शकणार नाही. आणि अशा लोकांसोबत वेल कनेक्टेड आहोत हे दाखवण्यासाठी जर सुप्रियाताई सुळे, ज्या चार टर्मच्या खासदार आहेत, त्या म्हणत असतील की आर्थिक आधारावरच आरक्षण हवं, तर खूप वाईट आहे. जर का त्यांचा हा घट्ट समज असेल की श्रीमंतांच्या मुलांना आरक्षणाची गरज काय आणि गरिबीचा निकषच आरक्षणासाठी हवा, तर ते त्याहूनही वाईट आहे. सुप्रियाताई सुळे चार वेळा लोकसभेत निवडून गेले. त्या आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या कार्यकारी प्रमुख देखील आहेत. त्यांना राजकारणात आल्या आल्या लोकसभेचं तिकीट मिळणं, वडिलांनी उभ्या केलेल्या पक्षाचं प्रमुख पद मिळणं ही देखील त्यांच्या श्रीमंतांच्या मुलांना काय गरज आहे आरक्षणाची या भावनेच्या विरोधी नाहीये का? तुम्ही विचार करा आणि मला सांगा, हे त्या भावनेच्या विरोधी नाहीये का? राजकारणात एंट्रीच्याच वेळेला लोकसभेचं तिकीट मिळणं आणि जिंकूनही येणं, कारण शरद पवार नावाचा बाप असला की पराभव होणं थोडं कठीणच आहे. हे अघोषित आरक्षण नाहीये का? मग जर हे अघोषित आरक्षण मिळत असेल तर किमान आपण ज्या समूहाचे खासदार आहोत, ज्या समूहाचं प्रतिनिधित्व आपण संसदेत करणार आहोत, त्यांचं सोशल स्ट्रक्चर आणि सोशल फॅब्रिक आपण समजून घेणं ही आपली नैतिक जबाबदारी उरत नाही का? नैतिक जबाबदारी वाटत नाही का? हा मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न वाटत नाही का? आजवर शरद पवार साहेबांनी त्यांच्या एकूण पंचावन्न वर्षांच्या कारकिर्दीत असं सोशल स्ट्रक्चरच्या विरोधात जाणारं स्टेटमेंट केलेलं नाही. कदाचित त्यांचेही विचार असू शकतील की आर्थिक निकषावर आरक्षण द्यावं, पण जरी ते असले असते तरी त्यांनी कधी ते जाहीरपणे मात्र बोलून दाखवलं नसतं. आणि म्हणूनच आदरणीय खासदार सुप्रियाताई, मी आपल्याशी हा संवाद साधतोय, कारण मला ठाऊक आहे की तुमच्यासोबत तुमच्यासमोर बसून तुमच्याशी डिबेट करण्याची संधी तुम्ही कधीच उपलब्ध करून देणार नाहीत आणि तसं करणं तुमच्या एकूण इमेजसाठीही चांगलं नाहीये. मी ठरलो एक स्वतंत्र पत्रकार. माझं काम आहे जे गोदी मीडियात बोललं जात नाही, जे बोलू दिलं जात नाही ते बोलत राहणं. अगदी कुणालाही न जुमानता, न घाबरता, कुणाच्याही दबावाला बळी न पडता तथ्य आणि तर्काच्या आधारे सत्य बोलत राहणं, संविधानवादी बोलत राहणं, चुकांना विरोध करत राहणं हेच माझं काम आहे. म्हणून मी हा एकतर्फी संवाद तुमच्यासोबत साधतोय, फक्त तुमच्यासाठी.
ताई, तुम्हाला म्हणून सांगतो की आरक्षणासारख्या सामाजिक न्यायाच्या तत्वाला स्वतःच्या आणि स्वतःच्या समूहाच्या गरिबीशी, आर्थिक हलाखीशी जोडून पाहणं हा मुळातच आरक्षणाच्या तत्वावर केलेला अन्याय आहे. आरक्षण हे गरिबी हटाव अंतर्गत येणारा कार्यक्रम नाही, तो समान प्रतिनिधित्वासाठी देण्यात आलेला सामाजिक न्यायाचा कार्यक्रम आहे. हे सर्वात आधी आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. कसं आहे की समता, समानता आणि सारखेपणा हे तीनही शब्द वाचायला, लिहायला आणि दिसायला बऱ्यापैकी सारखे जरी असले ना तरी त्या तीनही शब्दात जमीन आसमानचा फरक आहे. भारतातील मागास जातींचा लढा हा कधीच आर्थिक लढा नव्हता आणि तो कधी आर्थिक लढा होणारही नाही. त्यांचा लढा हा समतेसाठीचा आहे. बरं, आता इथं समता म्हणजे सर्व धर्म सर्वधर्म समभावासारखं गोंडस रुपडं आहे का? नाही, ते बिलकुल तसं फसवं गोंडस रुपडं नाही. समता म्हणजे सिमिलॅरिटी नाही बरं का, आणि समता म्हणजे इक्वॅलिटी पण नाही बरं का. तर समता म्हणजे प्रत्येक गोष्टीत समान हक्क, ज्याला इक्विटी असं म्हणतात. मागास जातींचा संघर्ष हा कधीच आर्थिक मुद्द्यांचा राहिलेला नाही आणि तो असणारही नाही, कारण त्या जाती आणि जमातीच्या जाणीवा आणि नेणीवा पूर्णतः भिन्न आहेत. ताई, आपण संसदेत सातत्याने प्रश्न विचारता, संसदीय कामकाजांमध्ये आपण खूप ॲक्टिव्ह असता, त्यामुळे आपणास काही नक्कीच सुचवू शकतो मी. संसदेची जी लायब्ररी आहे त्या कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीची भाषणं संपादित करून ठेवलेली आहेत. ही भाषणं एकदा जरूर चेक करा. त्यात शेड्यूल या शब्दाचा अर्थ विस्तृतपणे विशद केलेला आहे आणि तो अर्थ लिहिताना जी इंग्रजी भाषा वापरलेली आहे ना ती मी आजवर वाचलेल्या इंग्रजी भाषेतल्या सर्वोत्तम भाषेपैकी एक आहे. त्यावेळी ठरवण्यात आलेल्या शेड्यूलमध्ये ज्या जाती आणि जमाती सामाजिक मागासलेपण आणि वंचितपणाचे सगळे निकष पूर्ण करत होत्या त्या सर्व जाती आणि जमातींना शेड्यूल कास्ट म्हणजे एस सी आणि शेड्यूल ट्राईबमध्ये समाविष्ट केलं. शेड्यूल ट्राईब म्हणजे एस टी. हे सामाजिक मागासलेपण जाती, अस्पृश्यता आणि संसाधनांच्या समान वाटपांवरील संधी यावर आधारित होतं. सरकार, शासन आणि प्रशासन या संस्था जात आणि धर्मनिरपेक्ष असतात. कोण कोणत्या जातीचा आहे हे ओळखून आरक्षण आणि संधी देणं हे असंवैधानिक आहे आणि म्हणून एस सी आणि एस टी प्रवर्गात मोडणाऱ्या समूहांनाच आरक्षण देण्यात येतं. असंच कुणालाही आरक्षण देता येत नाही. गरीब झाला म्हणून आरक्षण देता येत नाही. मी जातीनं महार आहे आणि धर्मानं बौद्ध, पण जातीनं महार असणं वेगळं, धर्मानं बौद्ध असणं वेगळं आणि त्याहून वेगळं म्हणजे काय, विचारधारेनं आंबेडकरवादी असणं. पण मला जर आरक्षण हवं असेल तर मला माझा जात वर्ग हा कोणत्या शेड्यूलमध्ये समाविष्ट आहे हे पाहावं लागेल, ना की माझा बँक बॅलन्स किती आहे त्यावरून मला आरक्षण मिळेल. बरोबर आहे की नाही हे तुम्हीच मला आता सांगावं बरं का ताई. दारूमध्ये पैसा घातल्यामुळे, बारमध्ये पैसा उडवल्यामुळे, जुगार, सट्टा किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या जुगारांच्या डावात पैसा हरल्यामुळे, जंगली रमी पे आओ ना महाराज अशा प्रकारचे खेळ खेळल्यामुळे, मूड झाला म्हणून नको नको ते अश्लील कृत्य केल्यामुळे, अनेक प्रकारच्या वाईट सवयींमुळे, शो ऑफ करण्याच्या घाणेरड्या सवयींपायी, ऑनलाईन कर्जबाजारी होण्यामुळे श्रीमंत माणसे देखील गरीब होऊ शकतात आणि ही प्रकरणं खूप घडलेली आहेत. आता मी गरीब झालो म्हणून मला आरक्षण द्या अशी मागणी करणं आणि तसं आरक्षण देणं हे दोन्ही अतिशय हास्यास्पद, आरक्षण विरोधी आणि मूर्ख लोकांची मागणी आहे.
कर्जबाजारीपणामुळे बँकरप्ट होऊन मी गरीब झालो आहे अशी अरोड करणाऱ्या विजय माल्याच्या मुलाला, विजय माल्या किंगफिशरवाला, त्याच्या मुलाला म्हणजे सिद्धार्थ माल्याला पण आरक्षण द्यावंच लागेल ना या न्यायानं. तुम्ही सांगा, हे कोणत्या शहाण्या तर्कात बसतं बरं? आर्थिक पातळीवर गरिबांसाठी राशन आहे बरं का, असं नाही की सरकारने त्यांना मोकळं सोडलेलं आहे. आर्थिक पातळीवर गरिबांसाठी राशन आहे, त्यांच्यासाठी घरकुल योजना आहे, त्यांच्यासाठी शालेय शिक्षणात कमी फी आकारली जाते, त्यांच्या पिवळ्या आणि केशरी राशन कार्डावर दवाखान्यांमध्ये मोफत उपचार मिळतात, मनरेगामध्ये रोजगाराची हमी मिळते, अशा हजारो योजना आहेत. गरिबांसाठीच्या ई डब्ल्यू एसवाल्या योजना, ज्याला आम्ही सुदामा कोटा म्हणतो, आणि या सुदामा कोटाला सरकारनं भरभरून दिलेलं आहे. सरकार यासाठीच तर असतं, मोफत घर, मोफत शिक्षण, आरोग्य, वाहतूक सेवा आणि बरंच काही सरकार थेट मोफत करू शकतं. आणि म्हणूनच ताई, मला पुन्हा पुन्हा सांगावंसं वाटतंय की आरक्षण हा गरिबी हटावचा कार्यक्रम नाही. गरीब सगळ्या जातीत असतात, सगळा देशच आत्ता गरीब आहे. ऐंशी कोटी लोकांना सरकारचं राशन घेण्याची वेळ आलेली आहे आणि हे संसदेतच अनेकदा बोललं गेलेलं आहे. गरिबी ही कायमस्वरूपी नसते. आजचा गरीब उद्या श्रीमंत पण होऊ शकतो आणि उद्या श्रीमंत झालेला परवा पुन्हा गरीब देखील होऊ शकतो. पण सामाजिक आणि धार्मिक व्यवस्थेत हीन आणि नीच ठरवलेल्या जातीचं स्टेटस सहज बदलता येत नाही किंवा चुटकी वाजवली म्हणून बदलता येत नाही. सामाजिक आणि मागास सोशल स्टिग्मा असलेल्या जमातींसाठी, जातींसाठी आरक्षण आहे, ज्यांना प्रगती करण्यापासून जाणून बुजून रोखलं गेलं होतं हजारो वर्षांपासून. त्यांच्यासाठी आरक्षण हे कन्सेशन नाही, तर आरक्षण हे प्रतिनिधित्व आहे, रिप्रेझेंटेशन आहे. बरं ताई, अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमच्या त्या संपूर्ण वक्तव्याचा जर मतितार्थ काढला तर त्याचा लसावी असा निघतो की जातीय आरक्षणामुळे म्हणजे जातीनिहाय आरक्षणामुळे असमानता प्रस्थापित होते. मी इथे मुद्दा क्लॅरिफाय करतोय की तुम्ही असं स्टेटमेंट केलेलं नाही, पण तुम्ही जे काही बोललेले आहात त्याचा लसावीच तसा निघतो. खरं तर कोणत्याही सामाजिक भान असलेल्या व्यक्तीला, बुद्धिवादी व्यक्तीला पटणारच नाही की आरक्षणामुळे असमानता प्रस्थापित होते. उलट जाती व्यवस्थेमुळे सामाजिक असमानता प्रस्थापित झालेली आहे. आजही जे लोक संडास साफ करतात, बरं का, आजही जे लोक संडास साफ करतात, रस्त्यावर आणि इतर ठिकाणी झाडू मारतात, मैला उचलतात, मैला वाहून नेतात, अगदी सर्वच महापालिकांमध्ये जे चतुर्थ श्रेणीचे कामगार आहेत ना, त्यांच्या जातीचा कॉलम शोधून पाहायला पाहिजे आणि मग लक्षात येईल आपल्याला की आजही आरक्षण असूनही किती भयानक अवस्थेत दलित जगतात, मागास जातीचे, मागास जमातीचे लोक जगतात. आणि त्याच वेळेला त्याचबरोबर मंदिरामध्ये जे पुजारी आहेत त्यांची जात शोधून बघा, मग समजेल की सामाजिक असमानता काय आहे आणि ती आजही कशी वर्कआउट होते ते. खरं तर ताई, तुम्ही हिरहिरीनं बोललं पाहिजे. अगदी शरद पवार साहेबांचा वारसा जपत, माननीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा वारसा सांगत तुम्ही तर जाती आधारित आरक्षणाचं नेमकं ध्येय काय आहे याबद्दल पुढे येऊन स्वतःची जबाबदारी असल्यासारखं हिरहिरीनं बोललं पाहिजे. ओपन कॅटेगरीतलेच लोक तुम्हाला वोट करत नाहीत. दोन हजार चोवीसच्या निवडणुकात विशेषतः महाराष्ट्रात मागासवर्गाने जर एक गठ्ठा मतदान इंडिया आघाडीच्या बाजूने केलं नसतं ना, तर अनेक नामदारांना जिंकणं कठीण होतं. हे इंडिया आघाडीच्या एकाही उमेदवारानं विसरून चालणार नाही. आणि म्हणून तुमची आणि इंडिया आघाडीच्या सर्व उमेदवारांची नैसर्गिक जबाबदारी आहे की तुम्ही जातीनिहाय आरक्षणाच्या ध्येयाबद्दल बोललंच पाहिजे. पण घडतंय मात्र उलट.
जाती आधारित आरक्षणाचं अंतिम ध्येय काय आहे याबद्दल कोणी बोलत नाही. आरक्षणाचं अंतिम ध्येय पॉवर ग्रुप आहे. जसा सवर्ण लोकांना हजारो वर्षापासून तो आपोआपच मिळालेला आहे आणि हे सत्य सवर्ण कधीच जाहीरपणे स्वीकारत नाही. तर अशा या पॉवर ग्रुपमध्ये खालच्या जातींना रिप्रेझेंटेशन असणं देखील गरजेचं असतं, जेणेकरून सामाजिक समानतेसाठी जे कायदे किंवा रचना किंवा कृती करायच्या असतात त्यात त्यांचाही सहभाग आणि दृष्टिकोन असेल आणि पॉवर ग्रुपमधल्या सवर्णांनी ते सोशल फॅब्रिक किंवा सोशल स्ट्रक्चर स्वतःच्या फायद्यासाठी बर्बाद करू नये म्हणून. कदाचित मोदी सरकारनं सवर्णातील गरिबांना दहा टक्के आरक्षण देण्याची घोषणा केलेली आहे आणि त्याला सपोर्ट राहावा, भविष्यात जाऊन आपल्याला काहीतरी सपोर्ट करता यावा म्हणून तुम्ही हे विधान केलेलं असू शकतं. हे आरक्षण आत्ताच्या पन्नास टक्क्याहून वेगळं असणार आहे बरं का. मोदी सरकारने जी घोषणा केलेली आहे, ज्याला तुम्ही पाठिंबा देण्याचाही प्रयत्न करत असाल, ते पन्नास टक्क्याहून वेगळं असणार आहे. म्हणजे यासाठी सरकारला आधी कायदा बनवावा लागेल, त्या कायद्यासाठीचं बिल संसदेच्या दोन्ही सभागृहातून पास करून घ्यावं लागेल, त्यानंतर त्याला कायद्याचं रूप देऊन अंमलबजावणी करण्यासाठी संविधानात काही मूलभूत दुरुस्त्या कराव्या लागतील. त्या दुरुस्त्या करण्यासाठी पूर्ण संसदेला कलम पंधरा आणि कलम सोळामध्ये दुरुस्त्या कराव्या लागतील, अमेंडमेंट कराव्या लागतील. त्यातही पुढे जाऊन समानतेचं आणि समान प्रतिनिधित्व आणि समान संधीचं तत्व अधोरेखित करणाऱ्या संविधानातील कलम पंधरामधलं जे उपकलम आहे ना पंधरा पॉईंट चार, ते देखील दुरुस्त करावं लागेल. म्हणजे हे वरचं दहा टक्के आरक्षण देण्यासाठी सरकारला खूप मेहनत करावी लागणार आहे. अशा प्रकारे आर्थिक आधारावर आरक्षण देण्याचं किंवा जाहीर करण्याचं हे देशातलं पहिलं कारस्थान आहे का? नाही. याआधी नरसिंहाराव सरकारनं पंचवीस डिसेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी आर्थिक आधारावर सवर्ण जातींना दहा टक्के आरक्षण जाहीर केलं होतं. नंतर प्रकरण न्यायप्रविष्ट झालं. सुप्रीम कोर्टानं सरकारच्या या निर्णयावर प्रचंड ताशेरे ओढले होते. सदर निर्णय असंवैधानिक आहे असं सांगून तो निर्णयच रद्द करून टाकला. हे प्रकरण भारतात इंदिरा साहनी विरुद्ध भारत सरकार एकोणीसशे एक्क्याण्णवच्या नावानं खूप प्रसिद्ध आहे बरं का. प्रत्येक डिबेटमध्ये या प्रकरणाचा उल्लेख केला जातो, रेफरन्स दिला जातो. या प्रकरणाची सुनवाई नऊ न्यायाधीशांच्या पीठानं केली होती. यात सुप्रीम कोर्टानं स्पष्ट म्हटलं होतं की संविधानातील कलम सोळा पॉईंट चार अन्वये देशात जे आरक्षण आहे ते जातींना नव्हे तर जात समूहाला आहे, व्यक्तीला नाही. गरिबी ही व्यक्तिसापेक्ष असते, समूहसापेक्ष असते. आर्थिक आधारावर आरक्षणाची बहाली करणे हे समतेच्या आणि सामाजिक न्यायाच्या तत्वाविरोधात आहे. अगदी त्याचप्रमाणे दोन हजार सतरा साली गुजरातमध्ये विजय रुपाणी यांनी सवर्ण जातींना दहा टक्के आरक्षण जाहीर केलं होतं. राजस्थानमध्ये वसुंधरा सरकारने सवर्ण गरीब जातींसाठी चौदा टक्के आरक्षण जाहीर केलं होतं. हरियाणाने ही सेम कित्ता गिरवला होता. पण या तीनही ठिकाणी कोर्टानं सर्व निर्णय रद्द करून टाकले. मोदी सरकारच्या या निर्णयाची गत देखील अशीच होणार आहे. कोर्ट आर्थिक आधारावरील आरक्षण मान्य करणार नाही. सवर्ण जातींना आर्थिक आधारावर आरक्षण मिळणार नाही. ते कोर्टात टिकणारं देखील नाही हे भाजपाला ठाऊक आहे. त्यांना हे सगळं नीट ठाऊक आहे. परंतु सवर्णांना त्यांच्या गरिबी, आर्थिक हलाखीच्या आधारावर आरक्षण न मिळण्यासाठी संविधानातील कलम पंधरा आणि कलम सोळा म्हणजेच पर्यायाने संविधानच जबाबदार आहे असं वातावरण निर्माण करण्यासाठीची ती पूर्वखेळी आहे हे कुणीही सांगेल.
मग मला सांगा ताई, तुमचा या राजकारणाला पाठिंबा आहे का? नसेलच तर तेही तुम्ही ठामपणे सांगायला हवं ना. आणि याच्यातला दुसरा महत्त्वाचा भाग असा की भारतीय जनता पार्टी ही संवैधानिक कार्यपद्धतीत जराही विश्वास न ठेवणारी पुरुषी संघटना आहे. या संघटनेला भारतीय संविधानाचे, त्याच्या कार्यपद्धतीचे भंजन करायचे आहे. संविधान दुरुस्तीची आग लावून दिल्यावर उद्या जरी ते सत्तेत राहिले नाही राहिले किंवा नवीन सरकार जरी आलं तरी नवीन पक्ष किंवा नवीन येणारं सरकार संवैधानिक पद्धतीनं सरकार चालूच शकणार नाही, याची तरतूद करण्याचा प्रयत्न म्हणजे अशा प्रकारच्या आरक्षणाची घोषणा आहे. मला एवढंच बोलायचं होतं ताई. हा एकतर्फी संवाद खरंच खूप लांबला. मला नाही वाटत की तुमच्या बिझी शेड्यूलमध्ये तुम्हाला हा व्हिडिओ पाहण्याची फुरसत मिळेल किंवा माझ्यासारख्या एका साध्या आणि क्षुल्लक माणसाला तुम्ही तेवढी किंमत तरी द्याल. एक स्त्री राजनेता म्हणून मी आजवरच्या माझ्या सर्व लेखनात, व्हिडिओमध्ये मी कायम तुमचा पाठीराखा राहिलेलो आहे. जेव्हा जेव्हा तुमच्यावर टीका झालेली आहे मी स्वतः उभा राहिलेलो आहे, तुमचं समर्थनच केलेलं आहे. पण आजचं स्टेटमेंट हे सामाजिक न्यायाच्या विरोधातलं होतं. तुम्हाला वाईटही वाटू शकतं, ते स्वाभाविक आहे, पण माझा त्याला नाईलाज आहे. कसं आहे ताई, अजून मी दलित अत्याचारांच्या प्रकरणावर खरंच काहीच बोललो नाही, मी त्याचा उल्लेखही केला नाही आणि मी ते बोलावं असं औचित्य देखील आजच्या विषयाचं नाही, कारण त्या अत्याचारांबद्दल तुम्ही अनभिज्ञ बिलकुल नाही आहात. राज्यात घडणाऱ्या ॲट्रॉसिटीच्या प्रकरणात राष्ट्रवादीशी संबंधित राजकारण्यांच्या काय काय भूमिका होत्या यावर आम्ही कार्यकर्ते सातत्याने बोललेलो आहोत आणि त्याच्यावर आम्ही कामही केले, आंदोलनही केलेली आहेत, हे तुम्हालाही ठाऊकच आहे. पण मला त्याचा उल्लेख इथे करायचा नाहीये, कारण ते औचित्याला धरून नाहीये आणि तुम्हाला ते ठाऊक नाही असंही मला म्हणायचं नाही. सगळं काही तिथल्या तिथेच आहे. तुमचा आरक्षणाविषयकचा दृष्टिकोन मला खटकला, त्यावर टीका करण्याचं माझं नैसर्गिक काम मी केलं. कसं आहे ना, जाती संपल्या तर त्यावर आधारित आरक्षणही संपेल, मग कसलाच झगडा उरणार नाही. तरीही मी एक अंधश्रद्धेसारखी वाट पाहतो की तुम्ही कधीतरी ओपन डिबेटसाठी आम्हाला नक्कीच बोलवा, होऊ देऊ चर्चा. चर्चा करणं हा तर भारतीय लोकशाहीचा, संसदीय लोकशाहीचा आत्माच आहे. बरोबर आहे बोलतोय की नाही मी, हे तुम्हीच मला आता सांगा. मी इथे थांबतो आणि वाट पाहतो. दोस्तो, माझा हा एकतर्फी संवाद तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. व्हिडिओ लाईक आणि शेअर करा जर तुम्हाला आवडला असेल तर, आणि आमच्या स्वतंत्र पत्रकारितेसाठी शक्य ते आर्थिक सहकार्य जरूर करा. लवकरच भेटूयात नव्या विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.